नमस्कार मित्रांनो, 15 फेब्रुवारी 2024ला सुप्रीम कोर्टानं एक ऐतिहासिक निर्णय दिला. Electoral bond scheme ही असंवैधानिक आहे आणि निर्वाचन आयोगाला आदेश दिला की इलेक्टोरल बॉन्डचा सगळा डेटा सार्वजनिक करा. एका बाजूला असं बोललं जातं की हा एक सुरक्षित मार्ग होता राजकीय देणगी गोळा करण्याचा, तर दुसरीकडे Electoral Bond scheme हा स्वतंत्र भारतातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार मानला जातोय. एका बाजूला असं म्हटलं जातं की काळा पैसा राजकारणात येण्यापासून रोखण्याचा हा एक मार्ग होता, तर दुसऱ्या बाजूला असं बोलण्यात येतंय की हा एक कायदेशीर हप्ता वसुलीचा भाग होता. तर चला तर मग आपण हे समजून घेऊया की इलेक्टोरल बॉन्डची नेमकी भानगड काय आहे आणि मोदी सरकारने हे का आणले होते, याचे फायदे काय आहेत, याचे तोटे काय आहेत, ज्याने आपल्या लोकशाहीला एक धोका निर्माण होऊ शकतो. तर नेहमीप्रमाणे दोन्ही पक्ष मी तुमच्यासमोर ठेवेल आणि नंतर तुम्ही डिसाईड करा की तुम्हाला कोणत्या बाजूला सपोर्ट करायचा आहे आणि सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयावरती तुमचं वैयक्तिक मत काय आहे. एक विनंती सर्वांना की हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि त्यानंतरच तुमची कमेंट करा. मी सगळ्या कमेंट नेहमी वाचतो आणि त्यावरती रिप्लाय देखील करतो. खूप लोक फक्त अर्धा व्हिडिओ पाहतात आणि त्यानंतर आपलं मत बनवतात, जे चुकीचं आहे. सो दोन्ही पक्ष समजून घ्या आणि त्यानंतर तुमची कमेंट करा. Electoral Bond म्हणजे काय? सगळ्यात पहिल्यांदा आपण हे पाहूया की Electoral Bond म्हणजे काय आणि ते नेमके काम कसे करतात. भारत जगातील सगळ्यात मोठा लोकशाही प्रधान देश आहे आणि आपण लोकशाहीची जननी आहोत. बिहारच्या लिच्छवी गणराज्यामध्ये सगळ्यात अगोदर लोकतंत्राची स्थापना झाली होती. आता लोकशाहीमध्ये जनता प्रत्येक 5 वर्षाला मतदानाद्वारे आपला लोकप्रतिनिधी निवडते, परंतु हे मत प्राप्त करण्यासाठी वेगवेगळ्या पार्ट्यांमध्ये नेहमीच रस्सीखेच चालू असते. आता या प्रचारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खर्च देखील होत राहतात, जसं की हेलिकॉप्टर, रॅली, प्रवास, जेवण, मोर्चे, ॲडव्हर्टायझिंग, होल्डिंग्स, डिजिटल व्हिडिओज इत्यादी. याच्या व्यतिरिक्त खूप सारे इलिगल खर्च देखील होत राहतात. कुठे टेबलाखालून पैसे दिले जातात, तर काही महाशय तर दारू, बिर्याणी वाटून देखील मतं मागतात. आता हा खर्च भागवण्यासाठी राजकीय पक्ष कुठला बिझनेस तर करत नाहीत जिथून त्यांना पैसा येईल, त्यामुळे या पक्षांना देणग्या दिल्या जातात. अशा प्रकारच्या देणग्या जगभरातल्या सगळ्या देशांमध्ये सगळ्या पार्ट्यांना मिळतात. राजकीय पक्षांना मिळणाऱ्या देणग्यामध्ये प्रॉब्लेम हा होता की या ज्या देणग्या दिल्या जायच्या याच्यामध्ये ब्लॅक मनी खूप असायचा. म्हणजे एखाद्या कंपनीनं टॅक्स चोरी करून पैसा कमावला आणि ती कंपनी डायरेक्ट तो पैसा पॉलिटिकल पक्षाला द्यायची, ज्याच्या मोबदल्यात त्यांना काही लाभ मिळायचे. तर हे सगळं लक्षात घेऊनच 2018ला Electoral Bond आणण्यात आले होते. इलेक्टोरल बॉन्डच्या माध्यमातून SBI electoral बॉन्डचे वाटप करते. कोणताही व्यक्ती SBIच्या निवडक शाखांमध्ये जाऊन इलेक्टोरल बॉन्डची खरेदी करू शकतो. आता ही जी पावती तुम्ही पाहताय हेच आहेत Electoral Bond. या बॉन्डवरती काहीही लिहिलेलं नसायचं, कोणी खरेदी केला आहे किंवा कोणाला देणार आहे. ज्या पक्षाकडे हा Bond आला तो सरळ SBI मध्ये जायचा, तिथे तो Bond जमा करायचा आणि त्याला कॅश करून घ्यायचा. जसं की एखादं कुपन किंवा व्हाउचर, ज्याच्या हातामध्ये ते व्हाउचर असेल तो स्क्रॅच करेल, नंबर घेईल आणि आपला फोन रिचार्ज करेल, अशा प्रकारे.
हे पैसे कोणाच्या अकाउंटमधून डेबिट झाले, कोणाच्या अकाउंटमध्ये क्रेडिट झाले हे कोणालाही माहिती नसायचं. फक्त SBI कडे हा सगळा डेटा असायचा. हे Bond वर्षातून 4 वेळा खरेदी केले जाऊ शकत होते. 1 जानेवारी ते 10 जानेवारी, 1 एप्रिल ते 10 एप्रिल, 1 जुलै ते 10 जुलै आणि 1 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबर. म्हणजे प्रत्येक 3 महिन्यातून एकदा या बॉन्डची खरेदी केली जाऊ शकत होती. तर एखादी व्यक्ती केवढ्याचे Electoral Bond घेऊ शकत होती? तर 1000, 10,000, 1 लाख, 10 लाख आणि 1 करोड या पटीनं तुम्ही Electoral Bond खरेदी करू शकत होतात. म्हणजे जर तुम्हाला एखाद्या पक्षाला 5 करोडची देणगी द्यायची आहे तर तुम्हाला 5 1-1 करोडचे Bond घ्यावे लागतील आणि ते तुमच्या पक्षाला द्यावे लागतील. आता इथे एक गंमत आहे. Bond खरेदी केल्याच्या 15 दिवसामध्ये हे Bond राजकीय पक्षांना SBI मध्ये जमा करणं हे अनिवार्य होतं. जर 15 दिवसामध्ये हे Bond जमा नाही झाले तर हा सगळा पैसा PM relief fund मध्ये जमा होणार. आता ना PM relief फंडचं कोणाला माहिती आहे की हा पैसा कुठे खर्च होतो, ना Electoral Bond कुणी दिले हे सर्वसामान्य कळतं. आता तुमच्या मनामध्ये एक प्रश्न आला असेल की कॉर्पोरेट कंपन्या एवढ्या करोडोच्या देणग्या राजकीय पक्षांना देतात तरी का? नसेल आला तर विचार करा. याचं उत्तर मी तुम्हाला देतो. आता समजा तुम्ही एक प्लास्टिक मॅन्युफॅक्चर करणारे उद्योगपती आहात आणि तुम्हाला तुमच्या धंद्याला लागणारा कच्चा माल चायनामधून आयात करावा लागतो. चालू सरकारनं तुम्हाला लागणाऱ्या कच्च्या मालावरती 100% आयात कर लावलेला आहे, ज्यामुळे तुमच्या मालाची किंमत 200 रुपयावरनं 400 रुपये होतीये. आता या वाढलेल्या भावामुळे तुम्ही मार्केटमध्ये युरोपियन कंपन्यांना टक्कर देऊ शकत नाहीयेत. ते सेम प्लास्टिक 300 रुपयामध्ये विकताय. हे सगळं पाहून congress पिक्चरमध्ये येतं आणि म्हणतं की आमचं सरकार जर आलं तर आम्ही प्लास्टिकवरचा आयात कर काढून टाकू. याचाच अर्थ असा की जर congress चं सरकार आलं तर तुमच्या प्लास्टिकची किंमत 400 रुपयावरून 200 रुपये येईल. आणि जर असं झालं तर तुम्ही तुमच्या युरोपियन कॉम्पिटिटरला तर मात करालच, त्यासोबत भारतातच नाही तर तुम्ही तुमचा माल युरोपियन कंट्रीजमध्ये देखील निर्यात करू शकाल आणि ज्यामुळे तुम्हाला शेकडो करोडो रुपयांचा नफा कमवता येईल. तर मग अशा परिस्थितीमध्ये माझा तुम्हाला एक सवाल आहे की तुम्ही काय कराल? स्वाभाविकपणे एका चालाख उद्योगपत्यासारखं तुम्ही congress ला देणगी द्याल, जेणेकरून congress सत्तेमध्ये येईल, आयात कर काढेल आणि तुम्ही करोडोचा व्यवसाय करू शकाल, बरोबर? आता मोठं कोडं इथं हे आहे की जर तुम्ही उघडपणे congress ला देणगी द्याल तर तुमचा BJP support करणारे गिराईक तुमचा बहिष्कार करतील. यापुढे असंही होऊ शकतं की तुमच्या भागातला एखादा आमदार खासदार येऊन तुम्हाला दमदाटीही करू शकतो. आणि जर दुष्काळात 13वा महिना आला आणि तुमची कंपनी public लिस्टेड असेल तर तुमचा स्टॉक प्राइस पडण्याचेही चान्सेस असतील. आता या परिस्थितीमध्ये तुम्ही congress ला देणगी देणं थांबवाल का? तर नाही. तुम्ही एक बिझनेसमॅन आहात, तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा आहे. तुम्ही अजूनही congress ला देणगी द्याल, पण ही देणगी कॅशमध्ये असेल, जेणेकरून कोणालाच कळणार नाही की पैसे कोणी दिले आणि तुमचा आवडता पक्ष जिंकेल.
याचाच अर्थ जेव्हा शेकडो कंपन्या हजारो करोडोची देणगी देतात तेव्हा काळा पैसाच मार्केटमध्ये फिरतो, ज्याने भारतीय अर्थव्यवस्थेला फटका बसतो. आता इथपर्यंत पिक्चर तुम्हाला क्लिअर असेल तर आता येऊया सध्या परिस्थितीवरती. Association of democratic reform ADR यांच्या अहवालानुसार मार्च 2018 ते जानेवारी 2024 या दरम्यान टोटल 28,030 इलेक्ट्रल बॉन्डची खरेदी झाली आणि याची एकूण किंमत होती तब्बल 16,518 करोड रुपये. आणि जेव्हा आम्ही SBI ने रिलीज केलेले कागद उचकले तेव्हा पुढील बाबी समोर आल्या. एप्रिल 19 ते जानेवारी 24 या दरम्यान भारतीय जनता पार्टी म्हणजे सत्ताधारी BJP पक्षाला इलेक्ट्रॉल बॉन्डद्वारे सगळ्यात जास्त देणगी मिळालेली आहे, जिथे त्यांनी 6,060.5 करोडचे बॉन्ड एनकॅश केलेले आहेत. ही रक्कम तब्बल 47.5% आहे एकूण बॉन्डमधली. या पाठोपाठ बंगालमधल्या TMC Trinamool Congress पक्षाला 1,609.5 करोड, जे की होतात 12.6%, आणि congress पक्षाला 1,421.9 करोड एवढ्या रकमेचे बॉन्ड मिळालेले आहेत. तर मग पुढचा प्रश्न तुमच्या मनात येत असेल की Electoral Bond काळा पैसा इलेक्शनमध्ये रोखण्यासाठी आणला होता, तर सुप्रीम कोर्टाने याला असंवैधानिक का म्हटले? तर याच्या मागे पुढचे तीन मुख्य कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे Electoral Bond हे माहितीच्या अधिकाराच्या विरुद्ध होते. दुसरं कारण म्हणजे सुप्रीम कोर्टानं असं म्हटलं की देणगीदाराची गुप्तनीयता क्विड प्रो को मेजर सारखी नसावी. आता यावर जास्त विचार नका करू, मी पुढे तुम्हाला हे डिटेलमध्ये एक्सप्लेन करणार आहे. आणि तिसरं कारण म्हणजे सुप्रीम कोर्टानं असं म्हटलं की कॉर्पोरेट कंपन्यांच्या अमर्यादित देणग्या घेऊन फ्री आणि फेअर निवडणुका होऊ शकत नाहीत. हे तीनही कारणं आता आपण अजून डिटेलमध्ये पाहूया. पहिलं कारण हे एकदम साधं, सरळ आणि सोपं आहे, जिथे सुप्रीम कोर्टानं असं म्हटलंय की Electoral Bond हे नागरिकांच्या माहितीच्या अधिकाराच्या विरुद्ध आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर कोणत्या कंपनीने किती देणगी दिली आणि कोणत्या पक्षाला दिली हे जर नागरिकांना कळालं नाही तर हे भारतीय नागरिकांच्या माहितीच्या अधिकाराच्या विरुद्ध आहे. दुसरं कारण समजून घेण्या अगोदर हे समजून घ्या की क्विड प्रो को म्हणजे नेमकं काय. क्विड प्रो को ही एक लॅटिन फ्रेज आहे ज्याचा अर्थ होतो याच्या मोबदल्यात हे, म्हणजे इलेक्ट्रल बॉन्डचा वापर करून काही कंपन्यांना आर्थिक लाभ दिला जाऊ शकतो. उदाहरणार्थ तुमची एक कंपनी आहे ए नावाची. आता या ए कंपनीवरती ईडीची रेड पडली. या कारवाईमध्ये तुमची 100 करोडची संपत्ती जप्त होण्याचे चान्सेस आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये सत्ताधारी राजकीय पक्ष किंवा ईडी तुम्हाला ब्लॅकमेल करण्याचे चान्सेस असतील की तुम्ही आमच्या पक्षाला 10 करोडची देणगी द्या आणि आम्ही तुमच्यावरती काहीही कारवाई करणार नाही. म्हणजे तुमची इच्छा नसेल तरीही तुम्हाला एखाद्या राजकीय पक्षाला देणगी देण्यासाठी ईडी किंवा सत्ताधारी पक्ष भाग पाडू शकतो.
अशा प्रकारे राजकीय पक्ष इलेक्ट्रल बॉन्डचा वापर करून एक प्रकारे हप्ता वसुली करू शकतात. याचमुळे तुम्ही सोशल मीडियावर खूप ट्विट्स किंवा कमेंट्स पाहू शकता जिथे ED red आणि BJPला मिळालेल्या देणगीवरती प्रश्नचिन्ह उठवलेले आहेत. उदाहरणार्थ, सगळ्यात जास्त देणगी दिलेल्या टॉप 30 कंपन्यांपैकी 14 कंपन्यांवरती ED, CBI किंवा दुसऱ्या एखाद्या एजन्सीची कारवाई झालेली आहे. आणि जो तिसरा तर्क सुप्रीम कोर्टाने दिला तो म्हणजे कॉर्पोरेट कंपन्यांच्या अमर्यादित देणग्या यामुळे निवडणुका फ्री आणि फेअर होऊ शकत नाहीत. याला थोडं सोप्या भाषेत समजून घेऊया. तर Electoral Bond येण्याच्या अगोदर कंपन्या त्यांच्या मागच्या 3 वर्षांच्या सरासरी नफ्याच्या फक्त 7.5% रक्कम देणगी म्हणून देऊ शकत होत्या. परंतु आता Electoral Bond आल्यानंतर कंपन्या कोणत्याही राजकीय पक्षाला अमर्यादित देणगी देऊ शकतात आणि तेही कोणालाही कानोकान खबर न होता. यामुळेच भरपूर साऱ्या शेल कंपन्या तयार होण्याचा धोका निर्माण होतो, ज्या कंपन्या फक्त देणगी देण्यासाठीच आणि पैशांची हेरफेर करण्यासाठीच बनवल्या जातात. म्हणजे परत Electoral Bond वापरून हा सगळा काळा पैसा इलेक्शन प्रोसेसमध्ये येण्याचा धोका वाढला. तर ही होती काही महत्त्वाची कारणे ज्यामुळे सुप्रीम कोर्टानं इलेक्ट्रल बॉन्डला असंवैधानिक ठरवलं. तर मग तुम्ही ठरवा आणि मला कमेंट करून सांगा की Electoral Bond हे योग्य होतं की अयोग्य, काय बरोबर आहे आणि काय चुकीचं. मी तुमच्या सगळ्या कमेंट वाचतो आणि त्यावर रिप्लाय देखील करतो. आशा करतो की इलेक्ट्रल बॉन्डबद्दल तुमच्या डोक्यातला गोंधळ थोडा कमी झाला असेल आणि तुम्हाला काही महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून भेटली असेल. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कृपा करून हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्या एका लाईकनं, एका शेअरनं आणि एका सबस्क्राईबनं अशा वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओ बनवण्याचं मला बळ मिळेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.